मिरज तालुक्यातील मिरज शहरामध्ये गेल्या काही दिवसांपूर्वी अत्यंत दुर्दैवाने एका महिलेचा, आमच्या भगिनीचा मृत्यू झाला. ऋतुजा चंद्रकांत पाटील त्या भगिनीचं आमचं नाव आहे. तिचा मृत्यू कशामुळे झाला, नेमकं कुठल्या परिस्थितीत झाला, याची सखोल चौकशी ही पोलिसांनी करायला हवी. ती पोलीस यंत्रणा विभाग आमचं त्या ठिकाणी चौकशी करत आहे. परंतु अध्यक्ष महोदय, त्या आमच्या भगिनीच्या मृत्यूनंतर जे काही दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अध्यक्ष महोदय.
नाही, आता मंत्री महोदय आले ना, आले ना आता लक्षवेधी चालू करू. आले ना.
परंतु त्या भगिनीच्या मृत्यूनंतर काही लोक त्या ठिकाणी त्या प्रसंगाला आणि त्या घटनेला एक वेगळा वळण देण्याचा प्रयत्न करतायत आणि दोन समाजामध्ये या ठिकाणी जाणीवपूर्वक या ठिकाणी पेच कसा निर्माण होईल आणि विशेषतः मिरज शहरामध्ये असणारा जो काही आमचा ख्रिश्चन समाज आहे त्या ख्रिश्चन समाजाला मध्ये एक भीतीचं वातावरण या प्रसंगानंतर निर्माण काही लोक करण्याचा प्रयत्न करतायत.
नाही, आता मंत्री महोदय आले ना, आले मंत्री महोदय आले. मंत्री महोदय घ्यायचं त्यांना विचार ते म्हणजे ते वाचतायत दोन मिनिटं तोपर्यंत विचारा की म्हणजे
मला असं वाटतं आपल्या महाराष्ट्रामध्ये कायदा व्यवस्था पाळत असताना कुठल्याही जाती धर्म या ठिकाणी बघितला जात नाही.
घ्यायची
जो चुकलाय, जो गुन्हेगार आहे त्याला कायद्याने शिक्षा झालीच पाहिजे, या विषयाची चौकशी झाली पाहिजे, आमच्या त्या भगिनीला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, यात कुणाचं दुमत नाही. पण कुठेतरी ख्रिश्चन समाजाला टार्गेट करून त्या समाजावर दडपण आणण्याचा प्रयत्नही कुणी करू नये अशी नम्रपणे या ठिकाणी मला भावना व्यक्त करायची. दुसरा अध्यक्ष महोदय एक महत्वाचा विषय, आज सकाळी एक घटना घडली माझ्या पलूस तालुक्यातील सावंतपूर गावामध्ये एका शेतकऱ्याच्या पंधरा ते सतरा शेळ्यांवर आज बिबट्याचा हल्ला झालेला आहे.
एक
अध्यक्ष महोदय, माझ्या पलूस कडेगावमध्ये मोहिते वडगाव गाव असेल, नेवरी असेल, कडेगाव तालुक्यातल्या काही गावांमध्ये आणि पलूस तालुक्यामध्ये पहिल्यांदा अशा बिबट्याचा वावर हा शेतकऱ्यांच्या ऊसाच्या रानात आणि या ठिकाणी शेतांमध्ये होत आहे. वारंवार तक्रार केल्यानंतर सुद्धा वन खात्याचे अधिकारी येतात आणि त्या ठिकाणी त्या जनावरांचे पगमार्क्स बघून एवढंच सांगतात की हा बिबट्या आहे.
कोटेचा साहेब आहेत ना मॅडम? हा, कुठे आहेत? आहेत ना?
नुसतं बिबट्या सांगून उपयोग होत नाही, तर त्याच्यावर काही उपाययोजना करावी सातत्याने आम्ही विनंती आणि आग्रहाची सूचना करतोय.
मंत्री आले,
तर या सावंतपूरमध्ये शेतकऱ्याचं जे काय आमचं नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरपाई सुद्धा त्या शेतकऱ्याला मिळायला पाहिजे असं मी सरकारला नम्रपणे विनंती आणि आवाहन करतो.
अहो मंत्री आले आता, लक्षवेधी मंत्री आले. एक मिनिट.
धन्यवाद.
रोहित दादा. हा.
अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून आपल्या समोर आणि सरकारसमोर अतिशय महत्त्वाचा विषय इथं मांडतोय.